नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मल्टीस्टेटनी मराठवाड्यामध्ये आपलं नेटवर्क पसरलं होतं, पण काही काळानंतर एका पाठोपाठ एक मल्टीस्टेट बँक बंद होत गेली. त्याचाच परिणाम गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. आतापर्यंत खूप काही तक्रारदारांनी तक्रार नोंदवून वारंवार बँकेचे उंबरठे झिजवून आता तर चक्क बँक बंद असल्या कारणाने जावं कुठं हा मोठा प्रश्न उद्भवत आहे. त्याचाच एक परिणाम गेवराई तालुक्यातील स्वर्गीय सुरेश जाधव यांनी छत्रपती मल्टीस्टेटमध्ये वारंवार चकरा मारून सुद्धा त्यांना पैसे मिळत नसल्या कारणाने मुलाचे शिक्षण थांबले, घरची परिस्थिती, संसार कसा चालावा, घरची परिस्थिती नाजूक, त्यांनी कंटाळून शेवटी त्याच मल्टीस्टेट बँकेच्या गेटला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही या महाराष्ट्रातील सर्वात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि त्याच आतापर्यंत न्याय मिळाला नसल्यामुळे त्याच गेव बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील त्याच पोटचा मुलगा गेल्यानंतर न्याय मिळाला नाही म्हणून त्या आईला आता विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली मोठी शोकांतिका आहे.
आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी इथंच राहणार, लेकरं घेऊन सूनबाईला घेऊन सनी.
त्यावर आता प्रशासन काय निर्णय घेईल यावर आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
ते लई छळीत होता माझ्या मुलाला, लई छळीत होता असा नुसता असा धमक्या द्यायचा सारखा.
आपण आता आईशी बोलू.
माझ्या लेकाच्या अशा मनामध्ये फिट्ट झालं ते धमक्या द्यायचा, नुसता देव मानायचा, पैसे देव मानायचा. फार जवळ पावसाळा, लेकराचे शिक्षण आले, सारं झालं तरी तो असा लक्षच देत नव्हता. ते आपल्या ठेकेवर जात होता तो. जीव तोड तोडून मी सुद्धा तिथं लई बाऱ्या जात होते. इथं मी आलेली संभाजीनगरला, तिथं बँकेमध्ये बसलेली आहे पाच सहा बाऱ्या, सुनबाई बसलेली आहे आतमध्ये. दोघं नवरा बायको गेले होते. इथल्या दोन मॅडम होत्या, सुनबाई होते आतमध्ये. याने धमकी दिली बाहेर यांनी, म्हणून माझ्या मुलाला ती ती पाळी आली करायची, रुपया नाही खर्च आला.
किती दिवस झाले तो तुमच्या मुलाला जाऊन किती दिवस झाले?
तिसरा चौथा महिना चालू आहे ह्यो.
तरी काहीच कारवाई नाही झाली का?
काहीच काहीच कारवाई कारवाई नाही. जोपर्यंत त्याला शिक्षा होत नाही आरोपीला तोपर्यंत मी इथंच राहणार.
मग आता कर्ता पुरुष गेल्यानंतर आता तुमचा संसाराचं काय आहे?
काही काहीच नाही, म्हणजे असं असे रुपया नाही, गोळी नाही, औषधं नाही. मी बी आजारी आहे, मला बी काहीच नाही. असं कसं कसा निर्णय घ्यावा आता? आमचा मनाच्या युद्धच की समजा आमच्यासाठी अशी साथ द्या तुमच्यासारख्याने आम्हाला, आमचं एवढंच मान्य आहे समजा.